कोगनोळी हायस्कूल कोगनोळी येथे वार्षिक क्रीडा स्पर्धा संपन्न. कोगनोळी येथील श्री वीरकुमारजी पाटील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कोगनोळी हायस्कूल कोगनोळी येथे क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. उद्घाटन कोगनोळी प्राथमिक कृषी पत्तीन सेवा सोसायटीचे चेअरमन अनिल चौगुले यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील, संजय खोत, संजय पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक ए बी पाटील यांनी केले. मुख्याध्यापक एस मलगुरे यांनी मानवी जीवनामध्ये क्रीडा क्षेत्राचे महत्त्व विशद केले. विद्यार्थ्यांनी याप्रसंगी क्रीडा ज्योतीचे संचलन केले. स्पर्धा निकोप वातावरणामध्ये संपन्न व्हाव्यात या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांनी क्रीडा शपथ घेतली. कबड्डी, थ्रो बॉल या सांघिक खेळाबरोबरच शंभर मीटर रनिंग, दोनशे मीटर रनिंग, चारशे मीटर गोळा फेक, थाळी फेक इत्यादी स्पर्धा संपन्न झाल्या. A P Kulkarni, R A Dongre, A B Patil परीक्षक म्हणून परिश्रम घेतले. अमोल आवटे यांनी आभार मानले.
आशापुरा sweet mart and bakers Kognoli. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: आशापुरा sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.